माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या समितीनं वन नेशन वन इलेक्शन संदर्भात दिलेला रिपोर्ट आज केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीने स्वीकारलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सुनील भुसारा आहेत. भुसारा साहेब, आज केंद्रीय कॅबिनेटने हा प्रस्ताव स्वीकारलेला आहे, या सरकारच्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता?
नाही, एक देश एक निवडणूक या बाबतीमध्ये खरं म्हणजे आत्ताच हरियाणाची आणि जम्मू काश्मीरची त्या ठिकाणी निवडणूक सुरू आहे. त्याचबरोबर आपल्या राज्याची सुद्धा निवडणूक घ्यायला हवी होती महाराष्ट्राची, परंतु निवडणूक आयोगाने कारण दिलं की सुरक्षिततेचा अभाव आहे, अजून काही कारणं सांगितली. मग ती सगळी कारणं देशाला लागू होत नाही का? आणि या ठिकाणी जर एक देश एक निवडणूक जर करण्याचा विषय आला तर जे आपले प्रादेशिक पक्ष आहेत, जे प्रादेशिक पक्ष महाराष्ट्राची अस्मिता असेल किंवा अनेक आपल्या आपल्या राज्यांची अस्मिता, प्रादेशिक पक्ष प्रादेशिक लोकांचं मत व्यक्त करतात, त्या प्रादेशिक पक्षांना संपवण्याचा घाट सरकार घालतंय असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्यामुळं ही जी प्रक्रिया ही अतिशय जटिल आहे. सगळ्या ॲट ए टाईम एका वेळेस सगळ्या लोकांना त्या ठिकाणी एकत्र त्या निवडणुकीला सामोरं जाणं, लोकसभा विधानसभा मतदार राज्याचा त्या ठिकाणी होणारा म्हणजे त्याला एक एक हे होईल की मत काय आपल्याला फार जनता ही आपल्या अजूनही त्या ठिकाणी अशिक्षित आहे. एकच मत देताना त्यांना खूप वेळा कन्व्हिन्स करावं लागतं की कसं मतदान करा, काय आपण खूप जास्त लोक लोकजागृती करतो. एका वेळेला जर एका वेळेला आमदाराला पण मत द्यायचं आहे, खासदाराला सुद्धा मत द्यायचं आहे, त्याच्यावरती जनता आपली कन्फ्यूज होईल त्या ठिकाणी, सम संभ्रमात होईल. वेगवेगळे निशाणा राहतील मा महाआघाडीमध्ये किंवा महायुतीमध्ये निशाणा वेगवेगळ्या, एका ठिकाणी उमेदवार लोकसभेचा राहील, विधानसभेला कुठे तुतारीचं चिन्ह राहील, कुठे कमळ राहील, कुठे धनुष्यबाण, कुठे पंजा, तर ते संभ्रमाचं असेल. तेव्हा मला असं वाटतं की ही योग्य नाही. विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणूक स्वतंत्र झाल्या पाहिजेत. परंतु सरकार ज्या पद्धतीने कोविंद साहेबांच्या त्यांनी जी काही कमिटी नेमली, जो अहवाल स्वीकारला आहे, मला वाटतं हे प्रादेशिक पक्षांना संपवण्याचा घाट आहे. त्यामधून सरकारला स्वतःची मनमानी करायची आहे आणि स्वतःच्या पक्षाला बळ द्यायचं आहे, हा हा त्यातून मला त्यामध्ये उद्देश दिसतो.
तुम्ही म्हणताय प्रादेशिक पक्षांना संपवण्याचा हा घाट आहे, दुसरीकडे बघायला गेलं तर तुमचा याला स्पष्टपणे विरोध राहणार आहे का? तुमचा आणि तुमच्या पक्षाचा याला विरोध
नाही नाही शंभर टक्के यामध्ये इंडिया आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्यांचा तर विरोध असा असेलच, परंतु याची विस्तृत भूमिका आमचे पक्षनेते मांडतील.
राहणार? सरकारनं जरी आज हा प्रस्ताव स्वीकारला असेल तर तुम्ही म्हणाल तशी एक प्रक्रिया खूप किचकट आहे, याला खूप लांबचा कालावधी जाणार आहे. सरकार म्हणतंय की यंत्रणा वाचेल, पैसा वाचेल, वेळ वाचेल, ही सगळी कारणं जरी सांगितली जात असली तरी महाराष्ट्राच्या निवडणुका विधानसभेसोबत जम्मू काश्मीरसोबत का नाही घ्यायचं असं म्हटल्यानंतर सुरक्षेचं कारण दिलं गेलं. सगळ्यात कुठलीही निवडणूक घ्यायचं म्हटलं तर सुरक्षेचं कारण हा महत्त्वाचा मुद्दा येतोच. मग ही सगळी निवडणूक घेताना सरकार हे मॅनेज कसं करणार?
नाही, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा वैयक्तिक इंटरेस्ट, वैयक्तिक त्यांना त्यांचा स्वार्थ दिसतो की देशाच्या निवडणुकीचे जे काही वातावरण आहे ते वापरून घ्यायचं राज्याच्या निवडणुकीला, आणि एकाच वेळेस तिथे आर्थिक सामदाम जे काही ते गोष्टी त्यांनी ज्या केल्यात लोकसभेमध्ये त्या करून घ्यायचा आणि स्वतःचे मनसुबे साधायचे, हा त्यातून सरळ सोटपणे
गंभीर आरोप करता तुम्ही केंद्र सरकारवर.
निश्चितपणे गंभीरच आहे, कारण त्याची कृती गंभीर आहे.
की देशामध्ये एक वातावरण निर्मिती करायची, सगळं आम्हीच करतोय आणि आम्हीच सगळं देश चालवतोय, मग त्यामध्ये ध हिंदुत्व आणायचं, धर्माचं कारण आणायचं आणि विकासाचे विषय बाजूला ठेवून वेगळ्या दिशेने निवडणूक न्यायची, भावनिक करायची, हा प्रयत्न त्यांनी साधारण दोन्ही निवडणुका दोन हजार चौदालाही केला, आता एकोणीसलाही केला, चोवीसला पण त्यांनी केला. त्यामुळे त्यांना ते त्यांची ती काम करण्याची पद्धत आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सर्वसामान्य जे पक्ष आहे त्यांना संपवून टाकायचं आणि एकाच पक्षाने राज्य करायचं देशामध्ये, हाही त्याची त्यासाठी केलेली ही सगळी खटाटोप आहे.
भुसारा साहेब, राज्यामध्ये आरक्षणाचा विषय खूप तापतोय. फक्त मराठा आरक्षणच नाही तर धनगर आरक्षण असेल किंवा इतर ज्या आरक्षणाचे छोटे छोटे पक्ष जाती आहेत त्या आरक्षणाच्या मागणीसाठी आग्रही होताना बघायला मिळतात. धनगर आणि आदिवासी या दोन्ही आरक्षणाचा एक मुद्दा राज्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून तापल्याचं आपल्याला बघायला मिळते. धनगर समाज हा आदिवासीमधनं आरक्षण मागतोय, पण त्याला तुम्ही विरोध करताय. तुम्ही तुमची भूमिका काय आहे? सुप्रीम कोर्टानं जरी देता येत नाही असं म्हटलेलं असेल तर राज्य सरकार एक वेगळं पाऊल उचलण्याच्या भूमिकेत आहे. सरकारच्या पावलाकडे तुम्ही कसं बघता?
नाही, ज्याचा अधिकार राज्य सरकारला नाही ते देण्याचा प्रयत्न सरकार करतंय. एकोणीसशे शहाऐंशी साली सुद्धा आणि आत्ताच तीन महिन्यापूर्वी मा एप्रिलमध्ये दोन हजार चोवीसला माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की धनगर हे धनगड धनगर हे धनगर नाहीत आणि त्यांना आदिवासीमधून आरक्षण देता येणार नाही असा निर्वाळा दिला आहे सुप्रीम कोर्टाने. तरीसुद्धा राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ त्या धनगर समाजाला खोटे आश्वासनं देत आहेत. आम्हाला एवढीच विनंती करायची की त्यांना आरक्षण द्यायचं तर द्या. ऑलरेडी धनगर समाजाला एन टी कमध्ये आता एन टी कमध्ये आरक्षण आहे आणि तरीसुद्धा त्यांना द्यायचं असेल तर त्यांना वेगळं आरक्षण द्या. आमच्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लावू नये एवढी सरकारला आमची विनंती आहे. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून लढाई लढू. त्याचबरोबर आपले जे पंचवीस आमदार आणि चार खासदार आहेत, आम्ही सर्व आज राजीनामे सोमवारी आमची बैठक
सर्व सर्वपक्षीय सर्व, कारण हे आमदार फक्त एका पक्षाचे नाही कुठल्या.
सर्वपक्षीय आम्ही आम्ही या याच्यामध्ये समाजाच्या मुद्द्यावर आम्ही सर्वपक्षीय आमदार एकत्र आहोत. आमची भूमिका आहे की यामध्ये सरकारने जर काही घाईघाई केली तर आम्ही सगळे राजीनामे देऊ.
या संदर्भात तुमची काही बैठक झालेली आहे किंवा चर्चा होणार आहे का?
आमच्या चर्चा झाल्यात. सोमवारी आमची फायनल बैठक आहे विधान भवन मुंबई येथे सोमवारी सकाळी अकरा वाजता.
म्हणजे हा सरकारला एक प्रकारे इशारा आहे. जर तुम्ही
जर आमच्या हक्कावर गदा आणणार सरकार असेल, गदा आणतील तर आम्हाला ते करावं लागेल, आमचा नाईलाज आहे.
निश्चितच हे आमदार Sunil Bhusara होते आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, वन नेशन वन इलेक्शन म्हणजे प्रादेशिक पक्षांना संपवण्याचा केंद्र सरकारनं घातलेला घात घाट आहे. सोबतच धनगर आरक्षणाच्या संदर्भात आदिवासी आमदार आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि जर अशा पद्धतीनं धनगर समाजाला आदिवासीमधनं आरक्षण जर दिलं तर आम्ही सगळे पंचवीसचे पंचवीस आमदार राजीनामा देऊ, अशा पद्धतीची भूमिका देखील साम टीव्हीशी बोलताना आमदार Sunil Bhusara यांनी व्यक्त केली आहे. Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.